हाय हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. कसे आहात सर्वजण? मी रेश्मा आणि तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलवरती खूप मनापासून स्वागत. आम्ही आमच्या सवारीवरती सवार होऊन चाललो आहोत स्वामींच्या मठात. मध्ये मध्ये आम्ही ना मठात जात असतो. माझ्या लेकींना पण फार सवय आहे मठात जाण्याची. तर आम्हाला जेव्हा वेळ भेटेल ना तेव्हा आम्ही आठवणीनं मठात जातो, कारण मठात गेल्यानंतर आम्हाला एक वेगळीच ऊर्जा मिळते. मलाच काय सर्वांनाच मिळत असते. इथे बघा माझ्या लेकींची लगबग आतमध्ये चाललात, चप्पल काढून चप्पल ठेवण्यासाठी त्यांची जी जे प्रयत्न चालले ते पण तुम्ही बघू शकता. अंशूला जमतं सगळं करायला. अजून अन रिदू आहे ती छे छोटी आहे, पण तिला चप्पल कुठे ठेवायची आहे तर तिला चप्पल ठेवायची आहे एकदम टॉपला. आता तिचा हात काय तिथपर्यंत जात नाही आहे, तर तिला आम्ही म्हणत होतो की बाळा तिथे नको ठेवू, खाली ठेव. पण मग बाळाने काय केलं, खाली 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 म्हणजे एकदमच खाली ठेवली. वेगवेगळ्या दोन रॅकमध्ये दोन चप्पल ठेवल्या आणि मग अंशूने त्या चप्पल घेतल्या आणि बाबांना सांगितलं की बाबा वरती ठेवा. मग आम्ही सर्वांनी चप्पल आहेत त्या रॅकमध्ये प्रॉपर ठेवल्या आणि आम्ही मठा म्हणजे महाराजांच्या दर्शनासाठी निघालो. तर सांगू तुम्हाला, इथे गेल्यानंतर फार प्रसन्न वाटतं, खूप छान वाटतं. माझ्या लेकींना पण खूप आवडतं. आणि तुम्ही असं म्हटलात ना, एक जगण्याचा ऊर्जा स्तोत्र आहे ना, तो मला स्वामींच्या इथे गेल्यानंतर भेटतो किंवा स्वामी दर्शनाने भेटतो. स्वामी जे कधी कधी ना आपल्या आयुष्यात असा काळ येतो की आपल्याला काही सुचत नाही मग, आणि तो तो काळ आहे ना तो प्रत्येकाच्या आयुष्यात असतो. हां, ज जसं सुख असतं तसं दुःख पण असतं किंवा खूप मोठं संकट असतं. आणि खरंच सांगते, कितीही मोठं दुःख असू दे आणि संकट असू दे, त्याच्यातून पार पडण्याची ताकद आहे ना ती फक्त आणि फक्त स्वामीमुळे मिळते, स्वामींच्या नामस्मरणामुळे मिळते. आणि तो प्रत्यय मला खरंच आलेला आहे. माझ्या प्रत्येक वाईट काळामध्ये स्वामींनी मला साथ दिले. जर मी मला कितीही मोठा संकट येऊ दे किंवा काहीही प्रॉब्लेम असू दे, मी स्वामींना सांगते आणि खरंच सांगते, स्वामींना मला त्याची कणमात्रही झळ लागू देत नाहीत. कितीही मोठं संकट येऊ दे आणि काही होऊ दे, त्याच्यापासून ते नेहमी आपल्याला तारतात, आपल्याला दूर ठेवतात. संकट कोणीच थांबवू शकत नाही किंवा दुःख कोणीच थांबवू शकत नाही. जसं सुख आहे तसं दुःख हे येणारच आहे, पण त्या सगळ्याला पेलण्याची ताकद जर कोण देत असेल ना तर ते देतात स्वामी. खरंच सांगते, लोक असं म्हणतात ते खरं आहे की देव कोपला तर गुरु तुमचं रक्षण करेल आणि गुरु कोपला तर तुम्हाला कोणीच वाचवू शकत नाही, हे खरं आहे. आणि मी गुरु मानले स्वामींना. खरं सांगते, आयुष्यात एक तरी गुरु असावा. मग तो गुरु हा मनुष्यरूपी गुरु असेल किंवा देवरूपी गुरु असेल, पण गुरु हा असावाच. आई वडील हे आपले गुरु आहेतच, पण अजून कोणता जर गुरु असेल तो माझ्या आयुष्यात आहेत स्वामी. माझ्या लेकीना खरंच सांगते, स्वामी आजोबा म्हणतात किंवा म्हणतात स्वामी आजोबांच्या मठात जायचं आहे. आई स्वामी आजोबांना मी हे सांगू का, स्वामी आजोबा हे करतील का, म्हणजे एवढी त्यांना सवय झाली ना, तर कुठलाही काही प्रॉब्लेम असेल तर त्यांना पण आठवतं ते स्वामी आजोबा. तर आम्ही मठात गेलो, मस्त असं दर्शन घेतलं, मस्त खूप छान वाटतं. आणि मी सांगते, मला माहीत आहे की माझ्यासारखे ना खूप सारे स्वामी भक्त आहेत. तर तुम्ही जर खरोखर स्वामी भक्त असाल ना तर मला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहून नक्की पाठवा. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात की नाही याचे सजेशन पण मला नक्की द्या. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब आठवणीनं करा. हा व्हिडिओ मी आज इथेच संपवते. तुमच्या सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद.